अंधारी नदीला पूर आल्यानं गडचिरोली चंद्रपूर महामार्ग गेल्या 24 तासांपासून बंद आहे. चंद्रपूर गडचिरोली महामार्गावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. गेल्या 3 दिवसांपासून चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि त्यामुळेच वाहतुकीवरही मोठा परिणाम झालाय. गेल्या 24 तासांपासून गडचिरोली चंद्रपूर हा महामार्ग 24 तासांसाठी बंद करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. चंद्रपूरचे आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार आपल्यासोबत आहेत. चंद्रपूरमध्ये नेमकं काय घडतंय अभिषेक? आपण पाहतोय गेल्या 3 दिवसांपासून पाऊस पडतोय, पावसानं त्या ठिकाणी उसंत घेतलीये का? सध्याचे ताजे अपडेट द्याल.
नक्कीच. मागील 3 दिवसापासून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आतापर्यंत जवळपास 650 ते 700 मिलीमीटर पावसाची आतापर्यंत नोंद झालेली आहे. काल चंद्रपुरामध्ये 135 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना या पावसाचा जो आहे तो फटका बसलेला आहे. अनेक मार्ग जे आहे अजूनही बंद आहेत. मागील 24 तासापासून अंधारी नदीला या पूर आल्यामुळे तो मार्ग अजूनही बंद आहे आणि तिथे वाहनाच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. तसेच सावली तालुक्यातील असेल तिथली तर 15 ते 16 जे मार्ग आहेत ते सुद्धा बंद आहेत. तसंच ब्रह्मपुरी तालुक्यालाही या पुराच्या पाण्याचा फटका बसला आहे. या पावसामुळे जवळपास अनेक तालुक्यातील मामा तलाव जे आहे ते फुटले. जवळपास चंद्रपूर शहरालगत असलेलं चिचपल्ली जे गाव आहे त्या गावातला तलाव फुटल्यामुळे जवळपास 150 ते 200 घराला नुकसान पोहोचलं आहे. या सगळ्या गोष्टीचे सुधीर मुनगंटीवार यांनी काल या सगळ्या गोष्टीचे तात्काळ चाचपणी करून त्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा देण्यात आलेलं आहे. आता मागील काही तास विश्रांतीनंतर आता परत पावसाची जी आहे रिपरिप सुरू झालेली आहे.
निश्चितच अभिषेक, चंद्रपुरातील पावसासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.